नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नागपूरच्या दिशेने जाणारे एक हेलिकॉप्टर जमिनीवर. राजूर प्रतिनिधी दिपक घुगे यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार राजूर येथून जवळच असलेले तुपेवाडी परिसरात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे नागपूरच्या दिशेने जाणारे एक हेलिकॉप्टर सोमवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास बदनापूर तालुक्यातील तुपेवाडी शिवारात लँड झाले होते. यामुळे घटनास्थळी हेलिकॉप्टर बघ्यांची गर्दी झाली होती. हेलिकॉप्टरपासून नागरिकांना दूर सारताना पायलटला चांगलीच कसरत करावी लागली. हिंदी भाषिक चालक आणि इतर दोन व्यक्ती आतमध्ये असल्याने निवडणुका आहेत, आतमध्ये पैसे आहेत का अशी शंका उपस्थित करीत प्रशासनाने चौकशी करावी अशी मागणी लावून धरली होती. ग्रामीण भागातील नागरिकांना हेलिकॉप्टर, विमान हे केव्हातरी जवळून पाहण्याचा योग येतो. असाच योग सोमवारी तुपेवाडी येथील ग्रामस्थांना आला. एक हेलिकॉप्टर सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास तुपेवाडी गावाच्या शिवारात लँड झाले. हेलिकॉप्टर लँड झाल्याची माहिती वाऱ्यासारखी गावात पसरली आणि बच्चे कंपनी, ज्येष्ठांसह युवकांनी हेलिकॉप्टरकडे धाव घेतली. अनेकांना हेलिकॉप्टर जवळून उभा राहून सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. हेलिकॉप्टरच्या बाजूंनी झालेली गर्दी हटवण्यासाठी पायलटच्या नाकी नऊ आले होते. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक संजय आहिरे यांनी सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी नागरिकांना हेलिकॉप्टरपासून दूर राहण्याच्या सूचना दिल्या. काही वेळात तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास ते हेलिकॉप्टर मार्गस्थ झाले. दरम्यान छत्रपती संभाजीनगरहून नागपूरच्या दिशेने ते हेलिकॉप्टर जात होते, परंतु तांत्रिक बिघाड झाल्यामुळं ते लँड झाले होते. पायलटने तांत्रिक बिघाड दूर केल्यानंतर हेलिकॉप्टर मार्गस्थ झाल्याचे सहपोलीस निरीक्षक आहिरे यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.